चिन्ह वाटतं तेव्हा असा फणा काढतोय तो. ज्यावेळेस नागाला धोकाचं चिन्ह वा- जाणवतं तर तो तो त्याचा फणा काढत असतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अ, अ, शक्ती फार्म या एरियामध्ये आलेलो आहे. आमच्या गावातल्या ताई आहे आणि त्या ताई अ, जेव जेऊर कुंभारीचा एरिया आहे ना, संदीप शिंदे ना नावकरीच माझे.
संदीप शिंदे. हा.
<laughs> तर ताई आमच्या गावातल्या आहे, म्हणजे आमच्या घराच्या थोड्याशा जवळच अंतरावर कातोरे आणि त्या ताई अ, आमचे अ, राम कातोरे आणि त्यांच्या मो मोठ्या बहीण, तर त्यांच्या वस्ती इथं आपण आलेलो आहे रानच्या वस्तीला. इकडे तुम्ही बघू शकता सोयाबीन वगैरे, तर हे गरम ऊन हा, तर इथं ऊ सोयाबीनची ताडपत्री खोलत असताना त्यांनी ना पाहुण्यांनी साप बघितला. तुम्ही बघू शकता तिथं विषारी वर्गातला नाग जातीला साप कसा ब दडून बसलेला आहे. आता थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात साप अ, घराच्या आजूबाजूला कुठं अशा आडाचा आ- असतं ना का तिथं आश्रय घेण्यासाठी येत असतात. तर तुम्ही बघू शकता सोयाबीन आहे, सोयाबीनच्या खा जे खाली ताडपत्री आहे, या ताडपत्रीमध्ये हा नाग कसा बसलेला आहे तुम्ही बघू शकतात. नागाची स्किन तर सापाच्या स्किनवरून लक्ष देऊन जातो. आता हा कमसे कम साडेतीन चार फुटाच्या आसपास नाग असू शकतो. तर गरमीसाठी जिथं उभीची जागा असते त्या उभीच्या जाग्यासाठी अ, थांबण्यासाठी अ, साप येत असतो. तर आपण त्यांची पण भयभीत करू. हे भयभीत झालेले आहेत त्या ताई, त्यांची भयभीत आता दूर दूर. तर तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या तिकडे मोकळ्या आ- इकडे बरं का,
ए बाबू चल इकडे इकडे पा पाठीमागे या.
तुम्ही बघू शकतात आता नाग नाग असा आहे का ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं तर त्यावेळेस तो त्याचा फणा काढत असतो.
हो, मागव मागव.
बघू शकता नागाला हवा त्यांनी पहिल्यांदाच फणा काढला बालाक लगेच. कशा प्रकारे तो तो त्याचा तेव्हा त्यावेळेस धोक्याचं चिन्ह वाटतं तेव्हा असा फणा काढतोय तो. ज्यावेळेस नागाला धोकाचं चिन्ह वा- जाणवतं तर तो तो त्याचा फणा काढत असतो भीतीचं.
हो सावळे.
ए, मम्मी गाडी आहे.
तो तिथं खाली
इकडे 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 धरला मग आता सवय नाही.
त्यांचा हे पण मग त्यांना सवय तो मग.
तेव्हा
अहो नको बाबू.
हे नको.
आपण नागाला सुखरूपरीतीने हातामध्ये पकडलेलं आहे.
बाजूला.
तर इथं थोडं मोकळ्या याच्यामध्ये घेऊ आपण त्याला.
बरं घे ना.
इकडं. हो ते बघ घ्या.
ज्यावेळेस त्याला धोक्याचं चिन्ह वाटतं तुम्ही बघू शकता स्पॅक्टिकल कोबरा आपल्या का गवाळ्या नावाने हा नागाला पण गवाळ्या नागाने पण ओळखले जातं.
हा, गवळी गवळी.
तर जास्त वेळ न दौडा त्याला आपण बरणीमध्ये पॅक करून घेऊ आणि त्याला पर्यायाच्या दिशेने फॉरेस्टच्या मध्ये आपण सोडून देऊ.
चालेल. वन वन विभाग.
पप्पा झाकण पाह नाही तर उडून जाईल त्यात हवा सारखं.
मी दगड
पकडलेलं आहे तर त्याला काही वेळात आपण पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. त्यांची भ- खूप भयभीत झालेले होते, भयभीत पण.
सोयाबीन सोयाबीन गोळा करताना
खरंच बाबा.
सोयाबीन गोळ्याची क कागद तर प्रत्येक शेतकरी बांधवाला आपण सांगत असतो, अ, शेतीमध्ये जे जे आपण काम करताना थोडंसं काळजीपूर्वक काम करा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही.
दोंगा.
हा.
हा एरिया जोर कुंभरीचा.
जोरकुंभारी, तालुका कोपरगाव.
हां, ठीक आहे, धन्यवाद. सगळ्यांनी काळजी घ्या. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
हॅलो. हा, पकडला तुला लिंक पाठवते थांब. हा.
नाग आहे म्हणा.
हा व्हिडिओ ते व्हिडिओज बनवताय ना.
खरंच धन्यवाद. आपण.